नमस्कार, मी शुभम आणि आजच्या या Swarg Bhramanti YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज चाललो आहोत सकाळ सकाळी आपल्या कामाला. खूप सुंदर पद्धतीने आजचा हा दिवस अतिशय मन भारावून टाकणार आहेत. आपले सर्व स्वयंसेवक आपल्या सगळ्या वस्तू घेऊन चालले आहेत. अ, सुंदर अशा आम्ही बनवलेल्या गार्डनमध्ये किंवा नर्सरीमध्ये. चला तर आपण गेट खोलून आतमध्ये चाललो आहोत आणि आपण गेले गेले पाहू शकता किती सुंदर पद्धतीने मुलांनी झाडांची लागवड केलेली आहे. दोन्ही बाजूंनी झाडं लावून त्यांना कुंपण केलेलं आहे आणि त्याच्यावरून जाण्यासाठी पूल देखील बांधलेला आहे, जेणेकरून झाडांमधून कोणीही जाणार नाही याची दक्षता घेतली आहे. तर आणि दोन्ही साईडला रंगही देण्यात आलेला आहेत. मुलींना इतकं सुंदर पद्धतीने या वेस्ट बाटल्या एकत्र करून त्या विविध रंगांनी रंगवून त्यांच्यावर कोड किंवा सुविचार लिहून अ, अतिशय अशा उत्तम रीतीने ते सजावट केलेले आहेत. या ठिकाणी आम्ही तुम्ही पाहू शकता की आम्ही असे विविध झाडं या ठिकाणी लावलेले आहेत. आणि या बाटल्या ना निस नर्सरीमध्ये गेल्यानंतर ना खूप असं मन भारावून टाकतात, कारण की इतकं नर्सरी सजल्यासारखी दिसते. त्या सजलेल्या नर्सरीमध्ये गुलाबाचं फूल अलगदपणे उमलतं आणि हा जो काही सुगंध असेल तो या आम्हा सगळ्या नर्सरीमध्ये पसरतो. या फुलांनी ना या निसर्गाचं, या नर्सरीचं सौंदर्य अतिशय असं उलगडून दिसलेलं आहे आणि त्याच्यामध्ये या बाटल्यांनी खूप पद्धतीने अशी भर घातलेली आहेत. आपण जर हे झाडं पाहिले ना, हे आम्ही आत्ताच लावलेले आहेत. इतकी ताजीतवानी आणि इतकी सुंदर झाडं हे मन भारावून दिसत आहेत. आत्ताच हे आमचे स्वयंसेवक झाड लावत आहेत चाफ्याचं. आपण याच्यामध्ये पाहू शकता की मुलींना असे वेगवेगळे फुलांचे कलम केलेले आहेत. या ठिकाणी पपयाचे झाडं देखील आपण पाहू शकतात. वेगवेगळे पपया, आंबे, अननस असे अनेक फळांची झाडं या नर्सरीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. खूप मुलांनी मेहनतीनं, जिद्दीनं कष्ट करून पाणी घालून या झाडांना जगवलेलं आहेत. आणि हा जो काही नाजूक नाजूक फुलांचा दुर्गंध न म्हणता सुगंध आपल्या आयुष्यात येवो अशा रीतीने ही नर्सरी उत्तम पद्धतीने नटलेली आहेत, सजवलेली आहेत. या कुंड्या आपल्या आयुष्यामध्ये एक एक पान आपल्याला देतात, आपल्याला सावली, ऑक्सिजन देतात. किती अथांग परिश्रम करून मुलं झाडांना पाणी देत आहेत. खूप छान वाटत आहेत. इथे लहान मुलांनी लहान लहान झाडं मुलांनी चिकूचे किंवा प सीताफळाचे लावलेले आहेत. या बाटल्या कट करून त्याच्यामध्ये विविध रोपांची लागवड करून अतिशय उत्तमरीत्या सजवले आहेत. आपण जर ही कलाकृती पाहिली ना, वाव, दाद द्यावं लागेल. इतकी सुंदर स्वामी विवेकानंद, महात्मा गांधी, विविध अशा मूर्त्या या दगडांमधून बनवलेल्या आहेत. या बाटल्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अतिशय मन भारावून टाकतात. कोणती गोष्ट या नर्सरीमध्ये वेस्ट केलेली नाहीत. प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर उपयोग केलेला आहे. प्रत्येक झाड जगवलेलं आहे. प्रत्येक नातं त्याचा झाडांशी आहेत. प्रत्येक मुलगा, प्रत्येक झाड हे आयुष्यभरासाठी सोबत आहेत. आपण जर पाहिलं ना, अथांग असा जो सागर असतो ना समुद्राचा, त्याप्रमाणे जे झाडांची लागवड करून दररोज झाडांना पाणी देऊन एक पुणे विद्यापीठामध्ये, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये एक सुंदर निसर्ग बनवण्याचं काम या ठिकाणी मुलं जिद्दीनं, कष्टाने, मेहनतीने करत आहेत. कारण ही सकाळची कोवळी पहाट आणि या फुलांचा सुगंध आयुष्यात आल्यानंतर खूप असं छान वाटतं आणि त्याच्यानुसारच आपण प्रेरणा घेतली पाहिजे. सगळे स्वयंसेवक आपले मन लावून या ठिकाणी काम करतात. आमचे मोरे सर असतील, नैना भागवत मॅडम असेल, विद्यार्थी विकास मंडळ, कमवशिका, राष्ट्रीय सेवा योजना, पुणे विद्यापीठ हे सगळं आमच्यासोबत असतं आणि आम्हाला विविध मार्गदर्शन करत असतं. कशा स्वरूपाने ही नर्सरी सजवायची, कसे काम करायचे, वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करतात. आमचे मोरे सर आम्हाला वेगवेगळ्या कल्पना देत असतात, झाडं कशी लावायची, कसं काय करायचं, सगळं काय आम्ही सरांकडून शिकलो. आणि ज्या काही आमच्याकडे कल्पना असतील त्या आमच्या कल्पनेने, आमच्या कौशल्याने आम्ही ही नर्सरी अतिशय उत्तम रीतीने सजवू राहिलो आहेत. भर उन्हाळ्याचे दिवस आहे, कडाक्याचं ऊन आहेत, सगळ्यांना प्रचंड ताण होत आहे, तरी आम्ही सजवित आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता की सगळा पालापाचोळा गोळा करून त्याच्यापासून पौष्टिक खत करून तेच खत पुन्हा त्या झाडांना दिलं जातं. आणि या ठिकाणातून या ठिकाणावरून आमची जे काही पाण्याची व्यवस्था आहे ती पाण्याची व्यवस्था या ठिकाणावरून चालते. आपण जर हा निसर्ग पाहिला ना, आल्या आल्या मन भारावून टाकतं आपल्याला, इतकं सुंदर मुलांनी सजवलेलं आहे. नक्की आपण सर्वांनी या नर्सरीमध्ये एक दिवस भेट द्यायला यावं आणि आजचा या व्हिडिओमधून तुम्ही नर्सरी समजू शकता की किती सुंदर पद्धतीने बनवले आहेत. आमच्याकडे शब्द कमी पडत आहेत, इतके सुंदर पद्धतीने बनवलेले आहेत. आणि आपल्या पुढील आयुष्यासाठी, पुढील पिढीसाठी, पुढील तरुणांसाठी ही नर्सरी खूप मोठं असं योगदान ठरणार आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी नक्की या नर्सरीमध्ये यावं. ही झाडं, ही फुलं, ही नर्सरी आपण मन भारावून टाकून पाहावी, मन भारावून पाहावी. आजच आम्ही एक छोटासा प्रयोग केलेला आहे. पाटाचं पाणी एका मेन पाटावरून दुसऱ्या पाटाने आम्ही आणलेलं आहे दुसरीकडं. खूप मुलं आमचे कारागिरी आहेत, वेगवेगळ्या प्रकारे डिझाईन करून हे सुंदर असा पाण्याचा प्रवाह या ठिकाणी आणत आहेत. हे सगळं आमचं काम शुभम दातखिळे आणि मोरे सर किंवा संदीप अशा वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी मिळून हे काम केलेलं आहे. खूप सुंदर या ठिकाणी आता आपण पाहू शकतो की आमच्या धबधब्याला पाणी आलेलं आहे आणि आम्ही एक धरणामध्ये झाड लावलेलं आहे, जेणेकरून त्या झाडाला कायम पाणी मिळेल. आणि या धबधब्याचं स्वागत करताना सर्व मुलं टाळ्या वाजवत आहेत, सगळे स्वागत करीत आहे, पाणी आलेलं आहे आणि खूप आनंद व्यक्त करीत आहेत. चला तर मग आपण सर्वांनी नक्की या नर्सरीला भेट द्यावं. इथला निसर्ग आणि इथले सगळे जे काही वेगवेगळे झाडं असेल ते आपण मन भरून पाहावे आणि आपणही झाड लावावे, जेणेकरून हे झाड भविष्यात आपल्याला ऑक्सिजन देईल आणि झाडाप्रमाणेच आपले आयुष्य दीर्घायुष्य होईल. धन्यवाद.